विसर्जन मिरवणुकीसाठी समुद्राजवळ जाताना सावधान राहा, असा धोक्याचा इशारा मुंबई महापालिकेने सगळ्या गणेश भक्तांना दिला. कारण स्टिंगरे आणि ब्ल्यू बॉटल जेलीफिशचा धोका सध्या वाढलाय. पण तुम्ही विचार केलाय का, दरवर्षी याच गणपती विसर्जनाच्या काळात म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरच्या सुमारास किनाऱ्यावर स्टिंगरे आणि ब्ल्यू बॉटल जेलीफिशांचा धोका का वाढतो तेच सांगतो. त्यासाठी ही रील शेवटपर्यंत पहा. तर यामागे काही नैसर्गिक कारणं आहेत. पहिलं म्हणजे सीझन चेंज. या काळात मान्सून संपत असतो, त्यामुळे समुद्रात वाऱ्याचा वेग, भरती ओहोटी आणि लाटाही बदलतात. या बदलांमुळे खोल समुद्रात राहणारे स्टिंगरे, जेलीफिश सारखे जीव वाऱ्याच्या जोराने आणि समुद्री प्रवाहामुळे किनाऱ्याजवळ येतात. दुसरा बदल म्हणजे पाण्याचं तापमान आणि खारटपणा. पावसामुळे समुद्रातल्या खारटपणातही बदल झालेला असतो. अशा परिस्थितीत अनेक जेलीफिशचे समूह समुद्राच्या वरच्या थरात तरंगत किनाऱ्याकडे ढकलले जातात. आणि तिसरं म्हणजे विसर्जनामुळे किनाऱ्यावर जमा होणारी माणसांची गर्दी. विसर्जनाच्या वेळी हजारो भाविक पाण्यात उतरतात. यावेळी वाळूत लपून बसलेले स्टिंगरे जर चुकून लोकांच्या पायाखाली आले तर ते आपला काटा खुपसतात. जेलीफिशचे तंतूही पाण्यात पसरलेले असल्याने त्वचेला स्पर्श होतात आणि चटका देतात. हा धोका वाढण्याचं अजून एक मोठं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते म्हणजे प्रदूषण. विसर्जनाच्या काळात समुद्रात मोठ्या प्रमाणावर मूर्ती, सजावट आणि अन्य वस्तूही जातात. या सगळ्यांमुळे समुद्रातील जैविक संतुलनही बदलतं आणि बिघडतंही. त्यातून काही जीव किनाऱ्यावर अधिक प्रमाणात यायला लागतात. म्हणूनच विसर्जनाच्या दिवसात समुद्र किनाऱ्यावर जाताना किंवा पाण्यात उतरताना जास्त काळजी घ्यायला हवी आहे. आता स्टिंगरे किंवा ब्ल्यू बॉटल जेलीफिश चावल्यास लगेचच काय कराल ते ऐका. पाण्यातून लगेच बाहेर या, जखम स्वच्छ पाण्याने धुवा आणि जोरात चोळू नका. जखमेवर दाब पडणार नाही याची काळजी घ्या. शक्य असल्यास 30 ते 40 मिनिटे कोमट पाण्यात जखम ठेवा. त्यामुळे विषारी प्रथिनं निष्क्रिय होतील आणि वेदना कमी होतील. स्टिंगरेचा काटा आत शिरला असल्यास स्वतः काढू नका, तो डॉक्टरच काढतील आणि टिटनेस इंजेक्शन आणि औषधं देतील. त्यामुळे दुर्लक्ष न करता आधी डॉक्टरांकडे जा आणि गणेशोत्सवाचा आनंद घेताना सुरक्षितही राहा.